नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकच विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो शेती संबंधित म्हणा, पीक विमा संदर्भात म्हणा, असेच नवनवीन व्हिडिओ येतच. नक्की व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जरा नाही व्हिडिओला त्याला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी वचन दिलेलं होतं आणि वचन तर काय झालं, या कर्जमाफी होऊ शकते का बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यांना होड देण्यात आलेलं आहे आणि कर्जमाफी काही निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून हे कर्ज नवीन एक येता विनंती केलेला आहे की काय केलेलं आहे कर्जमाफी संदर्भात छत्रपती शिवाजी महाराज कर्ज महात्मा ज्योतिराव फुले योजना हे याचबरोबर नवीन शेतकऱ्यांचे कर्जमाफी होणार, शेतकऱ्यांची कर्जमाफी हे होणार आणि कर्जमाफीचा निर्णय झाला तर तुम्हाला हे कर्जमाफी देणार का आणि काय होणार, काय करायचं आहे याच्या संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, रॉयल शेतकरीमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर सर्वांना एकच विनंती आहे की संपूर्ण अपडेट पाहण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तर मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण तुम्हाला माहिती आहे की दोन हजार सतरा रोजी राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळेस फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना हे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेसंदर्भात दीड लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी देवेंद्र फडणवीस यांनी केलं आणि दोन हजार सतराच्या कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास चौतीस हजार कोटी रुपयाचा असा कर्जमाफी झाली आणि कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्ट केलं. आणि अद्यापही चौतीस हजार कोटी रुपयाचं कर्जमाफी अद्यापही सहा लाख शेतकऱ्यांची साडेसहा हजार कोटी रुपयांचा सरकारकडे कर्जमाफी थकीत होती. आणि जे काही सहा लाख शेतकऱ्यांची शेतकऱ्यांचे जे काही सहा लाख शेतकऱ्यांचे तर त्या शेतकऱ्यांची साडेसहा हजार कोटी रुपयांचा राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी थकीत आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्ज योजना महात्मा पात्र असलेल्या लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे. दुसरी कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कर्जमाफी योजना हे दोन्ही योजनेचे योजने तुम्हाला माहितीच आहे. तर याच्या माध्यमातून योजनेअंतर्गत आपण जर पाहायला गेलं तर दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ झालं आणि या योजनेकरिता अद्यापही पाच पात्र असलेल्या न न मिळालेल्या शेतकऱ्यांची काळजी आठशे चौसष्ट कोटी रुपयाची कर्जमाफी हे बाकी आहेत. आणि एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्ज योजनेचे साडेसहा हजार कोटी रुपये आणि हे आठशे चौसष्ट कोटी रुपये महात्मा ज्योतिराव फुले योजनेचे हे दोन्ही कर्जमाफीचा विचार केला तर सात हजार तीनशे कोटी रुपयाचा असा शेतकऱ्यांचे राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र असून सुद्धा आपण मिळालं नाही. तर या कर्जमाफी शेतकऱ्यांची नवीन कर्जमाफी जर झाली तर याच्या अगोदर कर्जमाफी एक शंभर टक्के होणार याची माहिती देण्यात आलेली आहे आणि स्पष्टपणे असं झालेलं आहे. तर याचे सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे नवीन शेतकरी कर्जमाफी कधी होणार आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी कोणकोणत्या वर्षाची शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकतात. आणि तुम्हाला सांगू इच्छितो दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, हवे पंचवीस, तर पंचवीसपर्यंत हे कर्जमाफी तीन लाखापर्यंत कर्जमाफी होऊ शकते आणि होण्याची शक्यता शंभर टक्के आहे. आणि या सरकारनं वचन दिलं होतं आणि वचन हे पूर्ण करणार का? तर कालखंडाच्या माध्यमातून तीन लाखापर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. जे शेतकरी नियमित कर्जमा कर्ज आहेत कर्जमाफी तर होणार नाही आणि जे शेतकरी तीन लाखापर्यंत थकीत आहेत आणि त्या शेतकऱ्यांना थकीत तीन लाखापर्यंत कर्जमाफी होणार असं दोन हजार एकोणीसचे दोन हजार चौदापर्यंत असलेले जे काही कालखंडामध्ये कोण दोन कर्जमाफी राबवण्यात आलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जयोजना पहिली आणि दुसरी कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी दोन दोन योजने हे सरकार दोन दोन्ही कर्जमाफी नवीन योजना देणार का? आणि तिसरी कर्जमाफी होईल दोन हजार दोन हजार चौदा ते आणि दोन हजार एकोणीसपर्यंत जे काही जे काही कर्जमाफी होईल ते योजनेअंतर्गत पात्र असेल आणि त्या पात्र केली जाईल. परंतु नवीन शेतकऱ्याची कर्जमाफी असेल तर महात्मा नवीन कर्जमाफी असे दोन हजार एकोणीसचे दोन हजार पंचवीस दोन कालखंडाच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. ह्या कालखंडाच्या शेतकऱ्यांची सरकारला कर्जमाफी करायची असेल तर एक तीन पस्तीस हजार कोटी रुपयाची पस्तीस हजार कोटी रुपयाची लागणारी शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न केला जातो की आम आमचं कर्जमाफ या बँकेचं आहे, त्या बँकेचं आहे, माफ होईल का? तर तुम्हाला ज्या ज्या बँकेच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे तर सत्वरती कर्जमाफी या सर्व बँकेचे सरकार का शेतकऱ्यांची कर्जमाफी करते. याच्यामध्ये विविध सहकार बँका, विविध पतसंस्था आणि विविध जिल्हा मध्यवर्ती बँका, नॅशनल बँकेमध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया आणि युनियन बॅ bank of India, Punjab bank, Maharashtra bank, S B I C bank आणि यात ज्या ज्या बँकांचा शेतकऱ्यांची शेतीवरती कर्जमाफी देतात त्या सर्व बँकेचं सरकार कर्ज देण्याचं मा माफ करत असावं. उदाहरणार्थ फक्त नाकील तुमचं पाईपलाईनचं कर्जमाफी, तुमचं क क्रॉप लोन शेती पिकासाठी घेतलेला प सातबारा क प्रॉपर असेल तर तुम्हाला कर्जमाफी होतं. आणि तुमचं आपण जर पाहायला गेलं तर प पाईपलाईनचं कर्जमाफी होम लोन घेतं आणि होम लोन किंवा तुमचं पाईपलाईनचं कर्ज हे दोन्ही कर्ज घेतले कर्जमाफी होत असतात आणि क्रॉप लोन शेती पिकासाठी दे दे कर्जमाफी घेत असतात. आणि तुम्हाला जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांचे कर्ज आहे आणि शेतकऱ्यांचे जे काही कर्ज खातं आहे ते कर्ज खात्याला मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज झाल्यामुळे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढंच आहे. व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.